SBP न्यूजमध्ये आपले स्वागत. वाळू यापुढे लिलावाद्वारे मिळणार. महाराष्ट्र सरकारने वाळू उपशासाठी नवीन धोरण लागू केले आहे. यापुढे वाळू लिलावाद्वारेच मिळणार असून घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू तसेच शेतकऱ्यांना विहिरीसाठी वाळू मिळणार आहे. राज्यात वाळू उपशासाठी नवीन धोरण जाहीर करण्यात आले असून वाळू रेतीचे उत्खनन आणि साठवणूक व ऑनलाईन विक्री करण्याऐवजी आता यापुढे लिलाव पद्धतीने करण्यात येणार आहे. लिलावाद्वारे उत्खनन करण्यात येणाऱ्या प्रत्येक वाळू गटातील 10% वाळू विविध घरकुल लाभार्थ्यांसाठी 5 ब्रासपर्यंत विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत नव्या वाळू धोरणास मंजुरी देण्यात आली. फेब्रुवारी 2024 पासून राज्यात वाळू डेपो धोरण राबवण्यात येत होते. या धोरणाअंतर्गत शासनामार्फत वाळूचे उत्खनन, वाहतूक, डेपो निर्मिती व विक्री करण्यात येत होती. डेपोमार्फत वाळू उपलब्ध करून देण्यात आलेल्या अडचणी, डेपो पद्धती व लिलाव पद्धती यामधील गुणदोष याबाबत नाशिक विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेल्या समितीने अहवाल सादर केला होता. त्यानुसार नवीन वाळू धोरण तयार करण्यात आले होते. यावर जानेवारी 2024पर्यंत हरकती व सूचना मागवण्यात आल्या होत्या. नव्या वाळू धोरणाच्या अनुषंगाने 191 हरकती व सूचना राज्य सरकारने विचारात घेऊन नवीन सुधारित वाळू धोरण तयार केले होते. या धोरणास मंगळवारी झालेल्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. नव्या वाळू धोरणानुसार पर्यावरणाची मंजुरी मिळाल्यानंतर नदी तसेच खाडीपात्रातील वाळूची निसर्गत शासनामार्फत यापुढे लिलावाद्वारे करण्यात येणार आहे. पर्यावरणाची मंजुरी मिळालेल्या वाळू गटांसाठी जिल्ह्यातील प्रत्येक विभागीय अधिकाऱ्यांच्या कार्यकक्षेतील सर्व वाळू गटांना एकत्रितरित्या एकच ई लिलाव प्रसिद्ध करण्यात येईल. हा कालावधी 2 वर्षांचा असेल. खाडीपात्रातील वाळू गटांसाठी महाराष्ट्र सागरी मंडळाने निश्चित केलेल्या प्रत्येक वाळू गटासाठी ई लिलाव पद्धतीने कार्यवाही करण्यात येणार आहे. हा कालावधी 3 वर्षांचा असेल. लिलावाद्वारे उत्खनन करण्यात येणाऱ्या प्रत्येक वाळू गटातील 10% वाळू विविध घरकुल लाभार्थ्यांसाठी 5 ब्रासपर्यंत विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे. विहीर बांधकामासाठी मिळणार वाळू. केंद्र सरकारच्या पर्यावरण वन वातावरणीय बदल मंत्रालयाकडील अधिसूचनेनुसार निश्चित वाळू गट तसेच ज्या वाळू गटात पर्यावरण अनुमती मिळालेली नाही व जे वाळू गट लिलावामध्ये गेलेले नाहीत अशा नदी, नाले, ओढे इत्यादी वाळू गटातील वाळू शासनाच्या गृहनिर्माण योजनेच्या लाभार्थ्यांना, गावकऱ्यांना त्यांच्या वैयक्तिक व सामूहिक कामासाठी तसेच शेतकऱ्यांना स्वतःच्या विहिरीच्या कामासाठी, बांधकामासाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. शेतजमीन लागवडयोग्य करण्यासाठी जमिनीमध्ये पूर परिस्थिती अथवा इतर नैसर्गिक कारणामुळे जमा झालेली वाळू निर्गत करण्यात येणार आहे. हातपाटी डुबी या पारंपरिक पद्धतीने वाळू उत्खननासाठी वाळू गट राखीव ठेवण्यात येऊन विमा, निविदा, परवाना पद्धतीचा कार्यवाही करण्यात येणार आहे. SBP news Marathi like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.